2 नंबरचा पुतळा हा एवढ्या उंच पुतळा त्या ठिकाणी आहे. आणि या पुतळ्याची उंची ज्या पद्धतीने न्यूयॉर्कमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे त्याच्यापेक्षा जास्त उंचीचा पुतळा आहे आणि तो अरबी समुद्राच्या बाजूलाच तो उभा करण्यात येणार आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं त्या ठिकाणी 1200-1300 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं त्याचा काम पूर्ण होतंय लवकरात लवकर. त्याला पुतळा करण्यासाठी अजून 2 वर्षाचा कालावधी लागणार आहे. बाकीचं बांधकाम जवळजवळ 70-80% जास्त झालेलं आहे. आणि पुतळ्याचं काम संपलं की माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते त्याचं लोकार्पण सोहळा होईल. त्यामुळं ते काम अत्यंत चांगलं झालेलं आहे. बाकीचं आता या निवडणुका ज्या आलेल्या आहेत त्यामध्ये RPIला एक 8-10 जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे. त्यामध्ये मराठवाड्यामधल्या फुलंब्रीची इथं जागा आहे, त्यानंतर कुठली जागा
पश्चिम, औरंगाबाद पश्चिम आणि औरंगाबाद मध्य.
आपण ते मिळणार पाहिजे का?
नाही, तीन मार्ग आपण दिलेत त्यांच्याकडे.
औरंगाबाद पश्चिम आणि
मध्य मध्य.
हा ठीक आहे, औरंगाबाद पश्चिम मागून उपयोग नाही, ते आपल्या शिरसाटाची जागा आहे, त्यामुळं दुसरी औरंगाबाद पूर्वची जागा आहे, मध्य जागा आहे.
मध्य.
त्यानंतर नांदेडमधली जागा आपली देगलूर आहे, रिझर्व्ह जागा आहे. बीड जिल्ह्यामधली केज जागा आहे, त्यानंतर जालन्यामधली बदनापूर आहे आणि धाराशिवमधली कळंब आहे.
जालन्यातली बदनापूर,
तर अशा जागा आहेत, त्याच्यामधल्या एक 2-3 जागा मला मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आणि या निवडणुकीमध्ये नक्कीच महायुती सत्तेवर येईल असा आम्हाला विश्वास आहे. अनेक आघाड्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. एक तिसरी काय परिवर्तन शक्ती आघाडी झालेली आहे.
परिवर्तन शक्ती.
त्यानंतर माननीय Prakash Ambedkar आंची एक आघाडी किंवा त्यांची वंचित आघाडी आहे आणि दुसरी माननीय राज ठाकरे हे सुद्धा सगळ्या जागा लढवत आहेत, ते सुद्धा औरंगाबाद आलेले आहेत, आपल्या संभाजीनगरला आलेले आहेत. तर असे अनेक ज्या जागा जरी किती लढले, महायुती नक्की सत्तेवर येणार. त्यावेळेला संविधानाचा आरक्षणाचा मुद्दा चालणार नाही. उलट राहुल गांधींना आणि काँग्रेसला घेरण्याचा प्रयत्न आम्हीच करणार आहोत. आरक्षणाच्या मुद्द्यावर आरक्षण कुणाला खत्म करता येणार नाही. जे आरक्षण खत्म करण्याचा प्रयत्न करतील त्यांच्या पार्ट्या खत्म करू आम्ही. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे आरक्षण आमचं आहे, आमचा जो हक्क आहे, अधिकार आहे आणि ते आरक्षण संपवण्याची भाषा करणं ते योग्य नाही आहे. आणि हे राहुल गांधींचं स्टेटमेंट घटना विरोधी आहे. राहुल गांधी घटनेचे विरोधक आहे असा त्यांच्यावर आमचा आरोप आहे. आणि या निवडणुकीमध्ये नक्कीच आम्हाला चांगल्या जागा 100 60 ते 70, 75 पर्यंत जागा मिळतील, 160 असा मला पूर्णपणे विश्वास आहे. आमची महायुती जी आहे त्या महायुतीला रिपब्लिकन पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे. पण रिपब्लिकन पक्षाकडे थोडं महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी लक्ष द्यावं, आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांकडे लक्ष द्यावं आणि येणाऱ्या जे काय 12 MLC ज्या जाहीर करणार आहे त्याच्यामध्ये RPI एक MLC द्यावी आणि 2-3 महामंडळाचे अध्यक्षपद आम्हाला द्यावीत अशी आमची मागणी आहे. आणि आम्ही महायुतीसोबत राहणार आहोत. जागा आम्हाला कमी जास्त मिळतील ही, त्या बदल्यामध्ये काय आम्हाला देणार याची चर्चा आमची होईल आणि महायुतीला सत्तेवर आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
कारण या ज्या जागा सांगितल्या तुम्ही त्या ऑलरेडी भाजप किंवा शिवसेनेच्या बालेकिल्ले की तुम्हाला जागा भेटणार नाही आणि तुम्ही जागा मागताना सुद्धा दिल्या तर दिल्या, नाही तर अशी एक
नाही, जागा मागताना
म्हणजे एक आदत आहे जागा मागण्याबद्दलची एक तडपच नाही वाटत आहे तुमच्या.
झाले आता. हरिभाऊ बागडे आता राज्यपाल म्हणून गेलेले आहेत. पुन्हा जागा मागायला काही हरकत नाही.
नाही, ठीक आहे, मागितलेल्या बघूया कुठल्या मिळतात, मागायला काही हरकत नाही. सगळ्या जागा मिळतात असं नाही आहे. सगळ्या जर लोकांनी जागा मागितली नाही दिल्या तर तू सांग काय करायचं.
आणि नाही दिल्या, नाही दिल्या, एकही जागा नाही दिली.
नाही, जागा दिले नाही तरी जागा काही देणार असं नाही आहे. आम्ही म्हणतोय आम्हाला काय, आम्ही 40 जागा द्या, 50 जागा द्या असं आमचं म्हणणं नाही आहे. आमच्या पक्षाच्या कुवतीप्रमाणे 8-10 जागा द्याव्यात अशी आमची भूमिका आहे. आणि आम्ही काहीतरी असा निर्णय आतताई घेऊन माझं मंत्रिपद जे आहे ते मला काही मंत्रिपदाची आवश्यकता नाही आहे, माझ्या समाजासाठी मंत्र्याची आवश्यकता आहे. आणि मला माझा पक्ष देशभरामध्ये वाढवण्यासाठी मला मंत्रिपदाची आवश्यकता आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे 2 आमदार आहे, तिथं माझा पक्ष रेकग्नाइज आहे. मणिपूरमध्ये माझ्या पक्षाच्या कॅन्डिडेटला लोकसभेमध्ये 17% मतं मिळालेली आहे, तिथं माझा पक्ष रेकग्नाइज झालेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला 2 जागा मिळाव्यात लोकसभेत अशी आमची अपेक्षा होती. जर 2 जागा मिळाल्या असत्या त्या निवडून आल्या तर महाराष्ट्रामध्ये आमचा पक्ष रेकग्नाइज होईल. पण महाराष्ट्राकडे थोडंसं महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न होत आहे. मला मंत्रिपद दिलं ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे आणि माझ्या मंत्रिपदामुळे देशभरातले कार्यकर्ते खुश आहे, पण माझ्या कार्यकर्त्यांना काहीतरी मिळालं पाहिजे ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून माननीय एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी आमच्या पक्षाचा विचार करावा आणि आम्हाला तिघांच्या कोट्यातून 3-3 जागा द्याव्यात, म्हणजे 9 जागा जर आम्हाला दिल्या कारण या तिन्ही पक्षाला रिपब्लिकन मतांचा फायदा होणार आहे आणि 17 जागा लोकसभेच्या निवडून आणण्यामध्ये आमचा महत्वाचा वाटा आहे. आणि जी मतं त्यांना हरलेल्या कॅन्डिडेटला जी मतं मिळालेली आहे त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची मतं आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाकडे एक डोळेझाक करू नये आणि माझा पक्ष ज्यांच्या बाजूला जातो त्यांना सत्ता मिळते अशी परिस्थिती आहे.
पण मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत मी सांगितलं त्याप्रमाणे थोडा अपप्रचार मोठ्या प्रमाणात झाला संविधानाचा वगैरे, त्यामुळे आम्हाला मोठं नुकसान सहन करावं लागलेलं आहे. पण विधानसभेमध्ये ते त्यांचे मुद्दे चालणार नाहीत आणि म्हणून मला असं वाटतं की सत्तेवर नक्की आम्ही असं आम्हाला खात्री आहे.
भाजप इकडे पटापट दावा करते जागेवरती, मात्र तुम्ही विनंती करताय.
या
भाजप दावा करते जागांवरती, भाजप राष्ट्रवादी, पण मात्र तुम्ही विनंती करताय. म्हणजे त्यांना असं म्हणायचंय भाजप भांडून जागा घेतं, मात्र तुम्ही शांततेने जागा घेता.
तुम्ही फक्त मागणी करताय की ठामपणे जागा घेताय?
नाही, जागा घेतात कारण ते आपापसामध्ये त्यांना देतात, त्यामुळं ते जरी जागाचा आग्रह असला, आमचा आग्रह आहे, म्हणजे आमचा आग्रह नाही असं नाही आहे, आमचा आग्रह आहेच आहे, आमचा आग्रह नाही असं नाही आहे.
तुम्ही एक स्टेटमेंट केलं होतं, सर्व
चला आता शेवटचा प्रश्न मला याला निघायचा.
शेवट हा.
हा,
गटतट सर्व एकत्र येऊन सनी Prakash Ambedkar आंनी सुद्धा इकडे यावे आणि त्याचं नेतृत्व त्यांनी करावे, तर तुम्ही त्यासाठी राजीनामा देणार का? त्यांच्या नेतृत्वात काम करणार का?
राजीनामा देणार का अगोदर ते आले तर पाहिजे ते, आणि ते माझ्या राजीनाम्यासाठी ते येणार असतील तर आम्ही त्यांना घेणार नाही. आणि माझ्या राजीनाम्याचा विषय नाही आहे, उलट एकीकरण यासाठी हवं आहे की अजूनही समाजातल्या कार्यकर्त्यांना सत्ता मिळाली पाहिजे. माझं मंत्रिपद घालवण्यासाठी त्यांनी यावं, नंतर मी विचार करेन. Prakash Ambedkar जर आले तर उलट मी त्यांना मंत्रिपद देण्यासाठी इकडे बोलवतो, आणि ते माझं मंत्रिपद घालवण्यासाठी येत असतील तर मग त्यांना कशाला बोलवायचं? त्यामुळे आपल्या समाजाला सत्ता मिळावी ही माझी भूमिका आहे. पण ठीक आहे की आपण शांत राहायचं आहे, आपण शांततेने मोर्चा काढणार, ठीक आहे, शांततेने मोर्चा काढा. त्याच्यामध्ये त्यांची मागणी अशी आहे की आम्हाला आमचे लोक एवढे येतात तर आम्हाला 50 एकर तरी 50 एकर जमीन आम्हाला मिळावी अशी एक त्यांची मागणी आहे. तर अशा पद्धतीचा प्रयत्न आहे. आणि माननीय नरेंद्र मोदी सरकारने एक चांगला निर्णय घेतलेला आहे की मराठी भाषेला अभिजात दर्जा जो आहे हा देण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि त्या निर्णयासोबतच पाली भाषा आहे, पाली भाषा बुद्धाच्या काळापासूनची पाली भाषा आहे, तर त्या पाली भाषेलाही अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि इतरही तीन ज्या भाषा आहेत त्यामध्ये आसामी एक भाषा आहे आणि इतर भाषा आहे, आता 5 भाषांना अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतल्याबद्दल मी नरेंद्र मोदी सरकारचे हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि त्यामध्ये उशीर झालेला आहे वगैरे असं जरी काही साहित्यिकांचं म्हणणं असलं तरी काँग्रेस पक्षामुळे उशीर झालेला आहे. काँग्रेस पक्ष एवढी वर्ष 60-70 वर्ष सत्तेवर असतानाही अनेक वेळेला मागण्या होऊन सुद्धा काँग्रेसने कधी लक्ष दिलं नाही. काँग्रेसला सहज सत्ता मिळण्याची सवय लागलेली होती, कामं न करताही त्यांना सत्ता मिळत होती आणि त्यामुळं काँग्रेसने अशा अनेक कामांकडे डोळेझाक केल्यास आपल्याला पाहायला मिळते. बाबासाहेब आंबेडकरांचं जे इंदू मिलची जागा आहे, तर इंदू मिलच्या जागेची किंमत 3600 कोटी रुपये आहे आणि गेल्या 20 वर्षापासून त्या ठिकाणी आंदोलन होत होतं, आम्ही सगळे मागणी करत होतो, पण काँग्रेस पक्षाने कधीच त्या संबंधात निर्णय घेतला नाही.
आणि नरेंद्र मोदी आल्याबरोबर ताबडतोब त्यांनी 2014 मध्ये हिंदू मिलची 8.5 एकर जागा जी आहे ते बाबासाहेबांच्या स्मारकाला देण्याचा निर्णय घेतला आणि MMRDकडे ते काम सोपवलेलं आहे. शापूरजी पालनजी कॉन्ट्रॅक्टर त्याचं काम करतायत, शशी प्रभू त्याचे आर्किटेक्ट आहेत. पुतळा त्या ठिकाणी 350 फुटाचा आणि फाउंडेशन 100 फुटाचं असा 450 फुटाचा पुतळा तिथे उभा राहणार आहे. आणि देशामध्ये जे पुतळे आहे त्यामध्ये वल्लभभाई पटेल यांचा जो पुतळा गुजरातमध्ये आहे तो सर्वात उंच पुतळा आहे. नेते आहेत, अभ्यासू नेते आहेत, राजकारणात एक्सपर्ट आहेत माझ्यापेक्षाही. आणि आम्ही जर दोघे एकत्र आलो तर समाजाला त्याचा नक्की चांगला फायदा होणार आहे. अलायन्स कुठला असेल, कोणासोबत जायचं ते बघू नंतर आपण. पण एक आपली एक महाशक्ती दलितांची उभी राहू शकते. पण एका गोष्टीचं मी लक्ष वेधून घेतो की माननीय प्रकाश आंबेडकरांनी 14 मध्ये, 19 मध्ये, 24 मध्ये लोकसभा अशा सगळ्या निवडणुका ते स्वबळावर लढले, पण अजूनही त्यांना आपला पक्ष रेकग्नाइज करता आला नाही इलेक्शन कमिशनकडे. तर आम्ही मागच्या वेळेला एकत्र असताना ज्या वेळेला आम्ही 11 जागा लढलो मागच्या वेळेला 2096 मध्ये, त्यावेळेला रिपब्लिकन पक्ष रेकग्नाइज झाला आणि त्याला उगवता सूर्य सिम्बॉल मिळालं होतं. पण प्रकाश आंबेडकरांना एवढ्या जागा लढूनही ते सिम्बॉल मिळत नाही आहे. त्यामुळं असं वेगळं लढण्यापेक्षा कुणासोबत तरी अलायन्स करून लढलं पाहिजे. आणि म्हणून प्रकाश आंबेडकरांनी इकडं येण्याचा विचार करावा. म्हणजे डायरेक्ट जर ते आमच्यासोबत आले, महायुतीसोबत आले तर त्यांचं स्वागतच आहे.
तुम्ही असं म्हणाल की माझं मंत्रिपद घालण्याचा प्रयत्न आहे, काय उद्देश असेल बरं?
नाही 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 असं काय नाही.
म्हणजे जर तुमचं मंत्रिपद घालण्याचा
नाही, त्याने माझं पत्र घालवावं म्हटलं असंही त्यांची भूमिका असं नाही आहे. पण त्यांनी मला प्रश्न विचारलाय, बाबा जर ते प्रकाश आंबेडकर आले आणि तुम्हाला ते बोला म्हणाले मंत्रिपद सोडा, तर उलट मी सांगतो की तुम्ही मंत्रिपद घ्या. सोडण्याच्या निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा पॉझिटिव्ह विचार करणं आवश्यक आहे. आणि आपल्या बळावर सत्तेवर पोहोचणं हे अनेक वर्ष ते शक्य नाही आहे. तर बाबासाहेब आंबेडकर असते आणि त्यांच्या काळात पक्ष स्थापन झाला असता आणि ते अजूनही 10-15 वर्ष आपल्यात राहिले असते तर या देशाचे पंतप्रधान सुद्धा बाबासाहेब होऊ शकले असते. कारण बाबासाहेबांनी देशामध्ये काँग्रेस विरोधामध्ये एकच रिपब्लिकन पक्ष असावा ही भूमिका घेतली होती आणि राम मनोहर लोहियांना पत्र लिहिलं होतं, SM Joshi यांच्याशी ते बोलले होते, पण त्यांच्या काळामध्ये पक्ष स्थापन होऊ शकला नाही. तर त्या काळात असं झाला तर पक्ष सत्तेवर आला असता. आता आम्ही एकट्याच्या बळावर किती प्रयत्न केला तरी प्रकाश आंबेडकरांनी एवढा प्रयत्न केलेला आहे, पण एक आमदार निवडून येत नाही, एकही खासदार निवडून येत नाही.
पण त्यांचे नेहमी गणित चुकत आलेले आहे.
त्यामुळं हा
महाविकास आघाडी सोबत बोलणी झाली, फिसकटली.
हा
महायुती सोबत बोलणी झाली, फिसकटली. त्यांच्या कुणासोबतच जमत नाही असं.
नाही, त्यांचं कोणाजवळ जमत नाही आणि त्यांच्याशिवाय आम्हाला जमत नाही, त्यामुळं नाही ठीक आहे, त्यांचा तो विषय आहे.
साहेब,
पण म्हणजे आता इतर ठिकाणी जात नाही, तर इकडं असा कधी विषय आला तर मला वाटतं की समाजाची एक मोठी ताकद उभी राहू शकेल. त्यांना सोडून ऐक्य करून एकदा आम्ही पाहिलेलं आहे, लोकांना काही ते मान्य होत नाही आहे. Prakash Ambedkar आणि मी, आम्ही दोन गट आमचे एकत्र आले की लोकांना ऐक्य असं वाटतंय. मी जरी त्याच्यात नसलो तरी लोकांना ऐक्य वाटणार नाही आहे. तसं आता ठीक आहे ना, ऐक्याची फक्त चर्चा आहे. आता मी तर ऐक्यासाठी पॉझिटिव्ह बोलतो. बाळासाहेबांना आपण विचारला प्रश्न तर ते अगोदर सांगतात की मला ऐक्याबरोबर बोलायचं नाही म्हणून. त्यामुळे ऐक्याचा विषय त्यांच्यासाठी एवढा नाही.
एक साहेब, तुम्ही आता असं म्हणले की 14, 19, 24 मध्ये त्यांना रिझर्वेशन मिळालेलं नाही. पण तुमच्या एक सत्याचं गमक असतं, तुम्ही जिकडे तिथं सत्ता असते, तुम्ही जिकडे तिकडे सत्ता असते असं तुमचं म्हणणं आहे.
हा हा
हे काहीतरी तुमच्याकडे एक गमक आहे. तर बाळासाहेबांना काय सांगणार की तुम्ही रिकग्नाइज होण्यासाठी काय केलं पाहिजे, तुमचा सल्ला काय?
नाही, माझा सल्ला हे आहे की जर आम्ही दोघे एकत्र आलो, आम्ही आमचा RPI एकत्र आला सगळे, तर आम्हाला जर काय 4-5 जागा, 4 जागा, 5 जागा मिळू शकतात. जसे आम्हाला मागे 4 जागा मिळाल्या आणि आमचा पक्ष त्याच्या अगोदर रेकग्नाइज झाला होता 96 मध्ये, 4 जागा मिळाल्यामुळे अजून आमचं रेकग्नायझेशन टिकलं ते पुढे. त्यामुळे आम्ही एकत्र येऊन जर कुठल्या पक्षाशी, जर कुठल्या आघाडीशी महायुतीचा अलायन्स केला तर आपल्या काही जागा निवडून येऊन पक्ष रेकग्नाइज होऊ शकतो. आता ते अकोल्यामध्ये निवडून येत नाही आहे, ते असे एकटे उभं राहिले तर. पण काँग्रेस अलायन्समध्ये ज्या वेळेला आम्ही उभे राहिलो त्यावेळेला मी ते 3 वेळेला खासदार होतो आणि बाळासाहेब 2 वेळेला होते खासदार काँग्रेस अलायन्समध्ये. विदाऊट अलायन्समध्ये ते 7-8 वेळेला लढले, पण एकदा निवडून आलेले नाही ते. 7-8 वेळेला नसेल पण 7-7 वेळेला तिथे अकोल्यात लढले. चला, thank you. चला.